नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchen मध्ये तुमचे स्वागत आहे. आज बाजारात गेले होते तेव्हा बाजारात एकदम फ्रेश लाल अशी गाजरं दिसली. हिवाळा म्हटलं की गाजरं आणि गाजरं म्हटलं की हलवा. तर आज मी तुम्हाला अत्यंत रिच असा गाजराचा हलवा कसा बनवायचा तेही एकदम सोप्या पद्धतीने पाहूया आपण, आणि सोबत काही टिप्सही ज्याने आपला गाजराचा हलवा अत्यंत सुंदर होईल.
तर गाजरं खिसायच्या आधी आपल्याला अशी गाजराची साल काढून घ्यायची आणि मग नंतर खिसायचे. गाजराची अशी साल काढण्याचं कारण वरचा भाग एकदम खराब असतो ना, मग हलवा आपल्याला काळपट दिसतो. असं काढलं म्हणजे हलवा एकदम लालसर कलर येतो.
तर मी इथं गाजराचा हलवा बनवण्यासाठी ह्या प्रकारची खिसणी घेतली. ही खिसणी अशी थोडी मोठी मोठी असावी, कारण गाजराचा हलवा शिजला की पटकन सगळा विगरून जातो, तुकडे तुकडे पडतात, म्हणून ह्या प्रकारची खिसणी घ्यायची.
आणि गाजर खिसताना नेहमी असं आडवंच खिसायचं आणि ह्याच्यामध्ये जो सुळा असतो ना उभा, तो कसं त्याच्यामुळे म्हणतात पोटात दुखतं, ती जड असतं पचायला, म्हणून तो घ्यायचा नाही. आपल्याला फक्त हा बाहेरचा भाग घ्यायचा लाल. तर बघा, हा गाजराचा मधला भाग असतो का नाही, तो आपण अजिबात घ्यायचा नाही, फक्त वरचं लाल गाजर घ्यायचं. गाजराच्या हलव्यासाठी मी इथं तूप घेतलंय, काजू घेतल्या, इथं खवा घेतलाय. महत्त्वाचा इन्ग्रेडियंट साखर. मी इथं एक बाउल साखर घेतली, 1 लिटर दूध आहे. तर आता आपण गाजराचा हलवा करायला सुरुवात करूया. तर आता आपण आहे ना इथं गाजर आधी थोडं परतून घेऊया, मग परत त्याच्यात तूप घालून अजून परतूया. असं आपण आहे ना थोडा वेळ 5-10 मिनटं हलवून घेऊया, मग नंतर त्याच्यात थोडं सुकत आलं ह्याचा ओलावा की मग ह्याच्यात तूप घालूया. मी आहे ना 10 मिनटं हे सगळं चांगलं परतून घेतलंय. आता ह्याच्यात तूप घालते. तूप घालून अजून आपण 10 मिनटं परतून घेऊया. आता असं छान परतून घेऊया तुपात आपण. काही काही जण काय करतात, तूप आधी घालतात, पण मी नंतर का घालते, नंतर तूप घातलं का नाही की त्याची चव टिकून राहते, म्हणून मी नंतर घालते. तर मी इथं हा खवा घालून घेते. हा मी 1.5 किलोसाठी पावशेर खवा घेतलेला आहे. तर मी इथं खवा घालून घेतलाय. आता खवा घालून थोडंसं परतून घेते आणि त्याच्यावर साखर घालते.
आता खवा आहे ना सगळा मी हलवून ह्याच्यात मिक्स करून घेते, सगळा एकसारखा करते, कारण त्याचे गट्टे गट्टे राहतात ना, त्याच्यामुळं सगळं असं हलवून घ्यायचं. आता आपण आहे ना ह्याच्यात साखर घालूया. आता हे सगळं छान परतून घेते. इकडं आपण दूध तापवून ठेवलेलं आहे गॅसवर. ह्याच्यात ना गरमच दूध घालायचं, थंड दूध कधी घालायचं नाही. बघा सगळा खवा आता ह्याच्यात मिक्स झालेला आहे, सगळा खवा व्यवस्थित मिक्स झाला. आता साखर मिक्स करून घेऊया सगळी. ही मगाशी बाउलमध्ये राहिलेली थोडी साखर मी ठेवली होती, म्हणलं जास्त गोड होतोय का काय, पण नाही, व्यवस्थित आहे तेवढी साखर. आता ती पण घालून घेतली, सगळं एकसारखं करते आता. आता आपण ह्याच्यात हे गरम दूध आहे ते घालून घेऊया. क्रीम सेट मी दूध टाकलं ह्याच्यात, क्रीम सेट दूध घातलंय मी ह्याच्यात. आता ह्याच्यात ना चांगलं शिजून देऊया आपण दुधात. आपण 5 मिनटं घेऊया चांगलं मोठ्या गॅसवर शिजून. तर मी काजू आहे ना ह्याच्यातच घालते, म्हणजे शिजून निघतील, नाही तर काजू तसेच येतात दाताखाली. नंतर आपण वरणं पण टाकणारच आहोत, पण सगळे ह्याच्यात टाकते, छान शिजून निघते. दूध घातल्यानंतर हे असं उघड्यावर शिजवून घ्यायचं, नाहीतर मग गाजर सगळं विगरून जातं. फुल गॅसवर असं चांगलं शिजवून घ्यायचं. त्याला हलवा ना दूध आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. बघा दूध आटत आलंय, आता आपला हलवा होतच आलाय. अजूनही ना 1-2 मिनटं ठेवावं लागेल, झाला मग हलवा तयार. बघा आता आपला हलवा आहे ना झाल्यातच जमा आहे. आता मी 2 मिनटं थोडा गार व्हायला ठेवते.
तर पहा, अत्यंत चविष्ट आणि बनायला सोपा असा गाजराचा हलवा बनून तयार आहे. तुम्ही देखील एकदा करून पहा. खूप सोप्या पद्धतीत रिच असा गाजराचा हलवा आणि आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला मावा नाही वापरायचा तर तुम्ही दुधाची पावडर वापरू शकता आणि दुधाची पावडर वापरून हलवा कसा करायचा या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही नक्की पहा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा भेट द्या.